नवव्या फेरीची मतमोजणी या ठिकाणी झाली असून त्याचा निकाल हाती लागलेला आहे आणि त्यानुसार प्रशांत ठाकूर यांना 62,917 मतं मिळालेली आहेत आणि बाळराम पाटील यांना 53,082 मतं आहेत आणि लीना गरड यांना 17,521 मतं आहेत. मागाची जी जी फेरी चालू होती किंवा मोजणी चालू होती ती खारघरमध्ये होती आणि आता ही जी मोजणी आहे ही कळंबोली प्रभागमधून सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आता प्रशांत ठाकूर यांची आघाडी जी आहे ती आता 9835 झालेली आहे, म्हणजे थोडी आघाडी कमी झालेली आहे.
निहाय पडलेली मतं खालीलप्रमाणे: श्री गजेंद्र कृष्णदास आहिरे 500, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर 62,917, श्री योगेश जनार्दन चिले 2321, श्रीमती लीना अर्जुन गरड 17,521, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू 823, श्री पवन उत्तमराव काळे 196, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील 53,082, डॉक्टर वसंत उत्तम राठोड 444, श्री संतोष शरद पवार 454, श्री चेतन नागेश भोईर 232, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे 88, श्री बाळाराम गौऱ्या पाटील 181, श्री बाळाराम महादेव पाटील 270, नोटा 1122.